Sanej Ayurvedic food supplement and medicine. Nizampur इथं भरतशेठ गोगावले यांचा भव्य दिव्य सत्कार उत्साहात संपन्न. सांगी कुंभार ते साळवे येथील असंख्य कार्यकर्त्यांनी केले शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. माझा विजय होऊन पालकमंत्री होईन हे खटकत होतं, म्हणून विधानसभा निवडणुकात माझ्या प्रभावासाठी केला खोटा टोप, मात्र आता आला उघडकीस मंत्री भरत शेठ गोगावले. नामदार भरत शेठ गोगावले यांनी सलग विजयाचा चौकार मारल्यानंतर महाड मतदारसंघात महाड, माणगाव व पोलादपूर तालुक्यात अनेक ठिकाणी भरत शेठ गोगावले यांचा जाहीर सत्कार करण्यात आला होता. मात्र विधानसभा निवडणुकीच्या निकालात खारीचा वाटा असणाऱ्या निजामपूर विभाग शिवसेना युवासेना महिला आघाडीच्या वतीनं अठरा मे रविवारी संध्याकाळच्या सुमारास निजामपूर इथं नामदार भरतशेठ गोगावले यांचा भव्य सत्कार समारंभ व आभार प्रदर्शन सभा आयोजन करण्यात आले होते. यावेळी निजामपूर विभागाकडून भरत शेठ यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. आमदार गोगावले आपल्या भाषणात निजामपूर विभागातील शिवसैनिकांकडून विधानसभा निवडणुकात दिलेल्या पाठिंब्यांचा आभार मानले व ऐन निवडणुकीच्या तोंडावर निजामपूर विभागातून विरोधकांना लीड देण्याचं स्वप्न दाखवणाऱ्या आमच्या पदाधिकारी व कार्यकर्ते जनतेनं तोंडावर पाडलं असल्याचं यावेळी म्हणाले. मंत्री भरत शेठ गोगावलेकडून खासदार सुनील तटकरे यांचं नाव न घेता टीकास्त्र सोडण्यात आले. तसेच पुढे मंत्री गोगावले म्हणाले की माझा पराभव करण्यासाठी व मी पालक मंत्री होऊ नये म्हणून विधानसभा निवडणुकात अनेक राजकीय शस्त्र वापरले गेले, मात्र ते तोंडावर पडले गेले. भव्य दिव्य सत्कार संपन्न झाल्यानंतर निजामपूर विभागातील सांगी कुंभार ते साळवे गावातील अनेक राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या भव्य सत्कार सोहळ्यासाठी शिवसेना दक्षिण रायगड जिल्हा संघटक अरुण चाळके, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, ज्येष्ठ नेते राजीव साबळे, युवासेना जिल्हाप्रमुख विपुल उभारे, उपजिल्हाप्रमुख रमेश भोरे, तालुका प्रमुख मानकर राजाभाऊ रणपिसे तसेच निजामपूर व निजामपूर विभागातील शिवसेना पदाधिकारी, बहुसंख्य महिला व शिवसेना कार्यकर्ते हजर होते.
पहिलं तर आम्ही काम करतोय, त्याचा मोबदला लोक देत आहेत. लोकांना कल्पना आहे की आम्ही कोणाला फसवणार नाही, कोणाला खोटी आश्वासनं देणार नाही, कोणावरती अन्याय अत्याचार करणार नाही, कुठल्या दोन समाजामध्ये वाद लावणार नाही. म्हणून लोक आमच्याकडं अपेक्षित आहेत, येत आहेत. विरोधकांबरोबर त्यांनी त्यावेळेला ती स्टंटबाजी केली की तिकडं जाण्याची आणि परत येण्याची, हे आम्हाला कळलेलं आहे. कारण त्यांना खटकत होतं पालकमंत्री पदाचं, म्हणून भरतशेठ नको म्हणून त्यांची ती सगळी खटाटोप होती, हे सगळ्यांना सिद्ध झालेलं आहे. आता त्यांनी त्यांच्या भाषणात तिकडे सांगितलं की आमची तीस हजार मतं, ह्यांची शेठची एवढी मतं, मग आम्हाला साडेतीन हजारचा लीड का? परंतु त्यावेळेला संपूर्ण देशामध्ये जी काय मुस्लिम समाजाची फतव्याची लाट होती त्याच्यामध्ये ती कमी झालेली.
ती त्यांनी दाखवून दिली. पण आम्ही दूध का दूध पाणी का पाणी, त्यांनी कुठेही करावं, आम्ही करायला द्यायला तयार.
Sanej Care Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.